साहेब, तुम्ही काल सांगितल्याप्रमाणे आज सूर्यदर्शन झाले आहे महाराष्ट्रात इकडे काही भागात. तस बर.
बऱ्याच ठिकाणी झालं सर, आमच्याकडे जालना, बुलढाणा.
हम्म तर आता समोरील थोडक्यात अंदाज द्या, म्हणजे हे वातावरण सूर्यदर्शनाचं किती दिवस शेतकऱ्यांना लाभदायक राहील?
बोला. अं, बघायला गेलं तर कालच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं तुम्हाला मी की जवळपास पुढचे दोन दिवस आहे, म्हणजे तीस आणि एकतीस आहे. पण आजची तारीख आहे, यामध्ये कसं सकाळून गोंगार म्हणून पूर्णपणे क्लिअर झाल्यामुळे दिवसभर आता टेन्शन नाही शेतकऱ्यांना एकोणतीसचं.
हो. हम्म हम्म.
पण उद्या थोडंसं गरमीची लेवल वाढल्यामुळे स्थानिक वातावरण तयार दहा वीस टक्के भागामध्ये पाऊस होऊ शकतो.
हा.
पण सत्तर ते ऐंशी टक्के भागांना निश्चिंत राहायचं, म्हणजे काही खतं वगैरे काय अडथळे नाही इथं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि तीस सॉरी एकतीस जी तारीख आहे ना, त्या तारखेला कुठे मोठे गरमीची लेवल वाढल्यामुळे काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो आणि तो मोठ्या थेंबाचा सुद्धा होऊ शकतो किंवा एखादा सटकार येऊन जाऊ शकतो.
हा. हम्म हम्म.
पण जे आता लागोपाठ लागोपाठ जी कंडिशन राहिली होती पंधरा दिवसापासून ती आता पूर्णपणे बंद झालेली आहे.
हा. हो.
आणि हा एक दिवस आहे सुद्धा, मी तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये पण सांगितलं की दोन तीन तारखेला ते होऊ शकतं.
हम्म हम्म. हो ना.
पण आता घाबरून जायसारखं आणि वातावरण पूर्णपणे लागूनच राहील आठ दिवस, अशी कंडिशन महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा नाहीये.
हो हो. अच्छा अच्छा.
हम्म.
हम्म हम्म.
अजून काही प्रश्न आहेत का शेतकऱ्यांचे?
हम्म, कारण शेतकऱ्यांनी कसं आता बऱ्याचशा आता हवामान अंदाजानं सांगितलं की पाच ऑगस्ट पर्यंत कंटिन्यू पाऊस राहील.
हम्म. हम्म हम्म हम्म.
पण तुम्हीच फक्त एक असे व्यक्ती आहे का तुम्ही सांगितलं का एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हम्म हम्म.
हम्म तर त्यामुळे आता शेतकऱ्यांनी देखील आता कुणाचा अंदाज खरा ठरतो याकडे थोडं लक्ष द्यावं, असं आपल्या रेकॉर्डिंग मार्फत आहे शेतकऱ्यांना विनंती.
हम्म हम्म हम्म. कसं आहे माहिती आहे सर, मागील क- बऱ्याच दिवसापासून बऱ्याच वर्षापासून शेतकऱ्यांना एक म्हणजे एक चांगलं व्यासपीठ नव्हतं मिळालं.
हो हो हो.
आणि मागील दोन वर्षापासून या गोष्टी आता एकामेकाचे अंदाज कॉपी करून सांगण्यापेक्षा आपले वैयक्तिक एक व्यासपीठ तयार करावं म्हणून तोडकर हवामान अंदाज नावाने एक आडनावाच्या नावाने एक व्यासपीठ तयार केलंय.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि त्याचबरोबर सगळ्यांना एक गुड न्यूज सुद्धा आहे, टी एच एफ एस वेदर नावाने लवकरच आपण, जसे की स्कायमेट आहे, अमेरिकेची नोवा संस्था आहे, अमेरिकेची नोवा संस्था खूप मोठी आहे, पण आपण एक स्कायमेट सारखं एक व्यासपीठ तयार करायला लागलोय.
हो ना, हो ना. हम्म. हा हा. अच्छा.
आणि अवघ्या काही दिवसामध्ये ते शासन मान्यता सुद्धा मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण की तितक्या पद्धतीने आपल्याला सपोर्ट सुद्धा शेतकऱ्यांचा येतोय.
हम्म हम्म. हो.
आणि आणखीन जर तुमच्या भागातून सपोर्ट मिळाला तर नक्कीच आपण त्या व्यवस्थितरित्या ते करू. आणि एक ऍप्लिकेशन पण लॉन्च करू आपल्या टी एच एफ एस वेदरचं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यावरती सुद्धा त्यांच्या भागामध्ये सूर्यदर्शन कधी हे ॲक्युरेसीसह माहिती मिळणार आहे.
हम्म हम्म. अच्छा. हा हा हा.
त्यामुळे फोन लावायची किंवा इतर कुठली गोष्टी गरज पडणार नाही.
हम्म हम्म.
तसंही तुमच्या माध्यमातून त्यांना समजतं, असं काही नाही, तुम्हाला सुद्धा हमेशा सपोर्ट राहील.
हो हो.
आणि विशेष करून त्यांना एक तुमच्या माध्यमातून सांगा, तोडकर हवामान अंदाज नावाचे चॅनल आहे, संध्याकाळच्या वेळेला एक अर्ध्या घंट्याचा लाईव्ह कार्यक्रम असतो, तिथे तुमचे प्रश्न उत्तरे देखील विचारले तरी चालते.
हो हो नक्कीच. हम्म. हो हो. हम्म, चालेल चालेल.
नक्की सर,
सांगून आपण. हा, ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद. हो.